आहे ना आता?
हा, तो बसलाय बादलीच्या खाली.
पिल्लू आहे का?
अहो पकडला, या लवकर.
आले आले.
या बादली खाली.
निम्म काम करून ठेवलंय तुमचं.
अच्छा, कोणत्या
या या बादलीच्या खाली नाही, या या इकडच्या जर्मनच्या ॲल्युमिनियम.
नाही, या बादली खाली नाही आहे, नाही आहे.
जर्मनच्या खाली तर पळून पण जाऊ शकतो.
नाही ना, मी थांबलोय ना इथं.
कोणता आहे तुमच्या अंदाजे?
नाग आहे नाग.
नाग आहे.
आठ दिवसापूर्वी निघाला होता, पण आम्ही त्याला काही मारलं नाही आणि फोन म्हणजे नाही का तो ऑटोमॅटिक निघाला बाहेर.
हा, निघून गेलाय.
मग आम्हाला शंका होतीच, एक तर लोक मारतील नाही तर तो येईल परत, पण आज आलाय तो.
तर जय शिवराय मित्रांनो, आज माझ्यासोबत एकता आहे, पूर्ण टीम आहे. आज रक्षाबंधनाचा दुसरा दिवस आहे.
तो खुर्च्या खाली किडा मेला ना पायाखाली.
एकता सगळ्यांना राखी बांधायला आली होती. तर आजचा साप देखील एकता रेस्क्यू करेल. दादांचं म्हणणं आहे की नाग आहे, या जर्मनच्या बकेट खाली त्यांनी झाकून ठेवला. आता बघूयात खरंच दादांचं म्हणण्यानुसार नागच आहे की दुसरा कोणता आहे. इकडे असं अलगद हा वरची.
वर
हा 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 या या.
नाही नाही, येऊच होतो.
माठीमागे सुंदर असं चिन्ह आहे. अरे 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 अरे, आपल्याला बघून लागलं उमेद करायला.
अरे ओपन दरवाजा सुबह आहे, आता नाही गाडी.
बेडकाची पिल्ल.
अंड आहे?
काही आहे ये बाई, हे ते काय असेल ते काढून घ्या बरं का.
होय ताई, काय ते? अरे हा,
म्हणलं नको.
बकेटमध्ये टाक की. हम्म, ठीक.
बॉटल नाही का?
देऊ की बाटली?
सोड.
आणलं असेल त्यांनी काहीतरी.
नाही, माझ्याकडे नाही.
चला चला चला.
तर बकेटमध्ये पॅक केलेला आहे एकताने. तर व्हाईट बकेट आहे त्यामुळे साप काळा काळसर दिसतोय, पण काळा नाही आहे, ब्राऊन आहे. चला याला पॅक करून घेऊया.
ते काढून सांगतो का तुम्हाला?
बघू त्याची काय इच्छा आहे, गेला तर चांगलंच आहे.
हो राजा. भारतीय नाग जातीच्या सापाचं हे पिल्लू आहे मित्रांनो. हं. नाही म्हटलं तरी एक महिन्याचं ते असेलच.
एक महिन्याचं आहे.
फक्त बघूनच एक महिना झालाय आम्हाला.
हो, एक महिना. हा, मग बरोबर आहे.
पण ह्यो नव्हतो हो.
थोडा मोठं
वो काळो होतो.
योच होतो.
पण काळो होतो नाही, ह्यो नव्हतो.
नागाची सगळीच पिल्लं एकसारखीच दिसतात, त्याच्यामधला डिफरन्स पटकन कळून नाही येत. हम्म, जा. हम्म.
नाही.
गेलं ना?
नाही अजून
आहे का दिसतंय?
गेला.
थोडं राहिलं.
हा.
नाही गेलं, नाही गेलं.